आपण आज खेशी पाटोड्या बनवून बघू. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली व त्याच्यात माझ्या अंदाजानुसार तेल टाकले. आपले तेल तापून गेले. आता त्यात जिरे टाकू. जिरे तडतडल्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकू. तो व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ, लालसर होऊ देऊ. कांदा तयार होतोय तोपर्यंत आपण खलमध्ये आलं व लसूण कांडून घेऊ. ते व्यवस्थित कांडल्यानंतर त्यात मी खोबरे कांडायला घेतले आहे, जेणेकरून मसाला आत भरताना पाटोडींना चीर पडणार नाही व खोबरे बाहेर पडणार नाही. आता मी तो मसाला या कांद्यांमध्ये टाकून घेते व व्यवस्थित परतून घेते. आता वरून थोडे मी तेल अजून परत टाकते व खसखस टाकून घेते. आता मी आपला घरगुती सर्व मसाले त्यात ॲड करते. आता परत परतून घेऊ. सर्व मसाला मिक्स करू त्या सारणला. यात मी थोडे मीठही टाकले होते कांद्यांमध्ये. आता थोडे पाणी शिंपडून देऊ, जेणेकरून मसाला आपला जास्त मोकळा होणार नाही. मसाला शिजतो तोपर्यंत एका बाजूला मी आता खेशी पाटोड्यांचे पीठ तयार करायला घेतले. आता मी थोडे पाणी ओतते माझ्या अंदाजानुसार. परत मी खलमध्ये लसूण कांडायला घेतलेला आहे. लसूण बारीक केला. आता ओवा, जिरे, हिंग, मीठ, काळा मसाला, लाल चटणी व हळद याच पाण्याला उकळी आली की टाकून देणार आहे. छानपैकी उकळी येते तोपर्यंत मी आपले बेसन पीठ माझ्या अंदाजानुसार घेते. मी पावशेर बेसन पीठ घेतले आहे. त्यात मी वाटीभर गव्हाचे पीठ घेतले. आता व्यवस्थित वाफ आल्यानंतर मी हे पूर्ण घेरून घेते. आपला मसाला देखील तयार झालेला आहे व्यवस्थित. आता पीठ मग व्यवस्थित शिजल्यानंतर मी ते एका पिशवीवर घेतले व ते व्यवस्थित मॅश केले. परत एक वेळा मी ते मॅश करायला घेते. आता व्यवस्थित झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर मी ती बारीक पोळी लाटायला घेते. ही बघा, अशा प्रकारे बारीक लाटावी लागते. मी प्लास्टिकच्या पिशवीवर घेऊन ते लाटायला घेतले आहे.
आता त्यात सर्व सारण आपले भरण्यात येते. मी ते सर्व भरून घेते व बारीक रोल करून घेते व्यवस्थित. आता चाकूने आपल्या सर्व पाटोड्या तयार झाल्या आहेत. मी थोड्या जाडसर केल्या आहेत, तुम्हाला हव्या असल्यास बारीकही करू शकता. आता मी आपल्या आमटीसाठी तयार करते मसाला. आता एका तव्यावर मी कांदा उभा चिरलेला बारीक तो टाकला, तो आता थोडा परतून घेते. आता त्यात मी खोबरे टाकून घेतले. खोबरेही मी लालसर होऊ देते. आता आलं लसूण थोडे जिरेही टाकते. हे व्यवस्थित तयार झाले आहे. आता हा मसाला व्यवस्थित परतून घेतला, तयार झालेला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यात घेतला व बारीक दळून घेतला, बघू शकता तुम्ही. आता मी त्याच कढईमध्ये ज्याच्यात आपण सारण तयार केले होते त्यातच मी आता सार करून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तयार टाकले, त्यात आपण तयार केलेला मसाला टाकला, तो व्यवस्थित परतून घेते आहे मसाला. मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यात मी आपले सर्व मसाले, लाल चटणी, काळा मसाला, परत एक काळा मसाला व हळद टाकते. तेही व्यवस्थित परतून घेते. बघू शकता कसं मसाल्याला तेल सुटले आहे. आता त्यात मी गरम पाणी ॲड करते. आधी सुरुवातीला थोडेच टाकले व मसाला व्यवस्थित पाण्यात परतून घेतला. आता मी माझ्या अंदाजानुसार गरम पाणी टाकून घेते. तुम्ही घट्ट पातळ तुमच्या अंदाजानुसार करू शकता. आता मीठ टाकले व वरून कोथिंबीर टाकते. तयार आहे आपल्या खेसी पाटोड्या व काळ्या मसाल्याचे सार. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्या.